काल संध्याकाळी नंदनवन पोलीस स्टेशनची DB अधिकारी आणि त्यांच्यासोबत DB party police station हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना वाठोडा गावाजवळ NIT मैदान आहे, त्याच्या कडेला एक संशयित इसम फिरताना मिळून आला. तर त्याच्याकडे त्यांनी चौकशी करत असताना त्याच्याकडे काहीतरी NDPSचा माल असल्याची त्यांना शंका निर्माण झाली. त्यामुळे त्यांनी आम्हाला कळवले. आम्ही वरिष्ठांना माहिती दिली आणि त्यानंतर पंचांना बोलवून त्यांची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे 15 ग्रॅम MD powder मिळून आली आणि सदरची कारवाई आम्ही आणि DB पथकाने केलेली आहे. त्यामध्ये आरोपीला अटक करून ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढील कारवाई सुरू आहे. जो आरोपी आहे त्याचं नाव आहे सोनू इरमलवार. हा भूतेश्वर नगर पोलीस स्टेशन कोतवालीच्या हद्दीत राहतो आणि त्याच्याकडून एकूण 15 ग्रॅम MD जवळपास 1,43,000 रुपयाचा मुद्देमाल आहे आणि त्याने गुन्हा करण्यासाठी टू व्हीलर वापरलेली आहे, ती देखील या गुन्ह्यात जप्त करण्यात आलेली आहे. त्याचा मोबाईल फोन देखील यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे. एकूण 2,38,000 रुपयांची कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाई करताना माननीय पोलीस आयुक्त साहेब नागपूर शहर, माननीय L&O साहेब, माननीय रिजन साहेब, साऊथ रिजन साहेब आणि माननीय झोन 4 DCP madam आणि सक्करदरा ACP sir यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आलेली आहे.